भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव व्यंकटेश ज्ञानेश्वर लाखोकर.
राहणार कुठले तुम्ही?
अंबिकानगर.
अंबिकानगर, छत्रपती संभाजीनगरचे आहे की नाही? तर हे तुमच्या हातात जी धन्वंतरीची इमुरीची बॉटल आहे, ते कशासाठी वापरली तुम्ही?
ती मला भूक लागण्यासाठी.
भूक लागण्यासाठी वापरली का?
हो.
तर मग तुम्ही खाल्ले आता?
हो, खाल्लं.
किती दिवस खाल्ले सर हे?
सर, एक महिना खाल्लं पाहिजे.
एक महिना खाल्लंय का?
हम्म.
तर एका महिन्यात तुम्हाला काय फरक जाणवला बरं याच्यात?
एका महिन्यात मला पहिल्या 2-3 दिवसात मला भूक लागायला लागली.
फायदा?
म्हणजे मी पहिले जेवत नव्हतो, एक पोळीच्यावर खात नव्हतो मी.
हा हा
पण नंतर मी जेव्हा जेवायला लागलो तर मग मला फरक पडला त्याचा, म्हणजे भूक भूक लागायला लागली मला.
भूक लागायला लागली. जेवण वाढलं.
आणि इच्छा व्हायला लागली जेवायची.
जेवण वाढलं तुमचं. आणि आता काय काय फायदा याचे?
आणि वजन वाढलं माझं.
किती वजन वाढलं सर एका महिन्यात?
4 ते 5 किलो एका महिन्यात वजन वाढलं.
एका महिन्यात 4-5 किलो वजन.
म्हणजे लुकडाच होतो मी, पण थोडा एनर्जी जाणवायला लागली मला.
आता हा, म्हणजे 5 किलो वजन वाढलं.
हा.
आता तुमचा फ्रेश एकदम तेज दिसतो बघा चेहरा. हा.
म्हणजे हे तू हे कसं आहे तसं होतं माझं पहिले.
हा, म्हणजे आता भैया समोर येते समोर. हा, तर विश्वास बसलाय तुमचा याच्यावर या इथून पुढे तुम्ही वापरताय गरज पडली तेव्हा?
100%.
अजून काय काय वापरता बरं तुम्ही घरी?
गरज पडली. PG care वापरतोय.
PG care वापरताय ना? पेस्ट पण वापरताय.
आणि हा किडनी स्टोन झाला होता भाऊजींना, तर भाऊजींसाठी दिलं होतं. म्हणजे ते गावाकडे राहतात, तर ते आले होते आमच्या इकडे. घरी आल्यावर मग त्यांनी मला सांगितलं की आपण चेकअप करायला जाऊ. त्यांना म्हणलं चेकअप करायचं पहिले तुम्ही एकदा आमचं वापरून बघा. तर त्यांनी एक महिन्यात त्यांचं ते फरक पडायला लागला.
किडनी स्टोन साठी सुद्धा भाऊजीने वापरलं इथुरीच.
हा, ते आपण कोणतं होतं ते
किडनी स्टोन साठी, हा, युटेराईन.
ते वापरा म्हणलं त्यांना, एक महिन्यात त्यांनी फरक पडला. आणि त्याच्यानंतर मग त्यांना मग म्हणलं अजून एक डोस घेऊन टाका. त्यांना 2 बॉटल दिल्या होत्या, त्याच्यावर त्यांचा किडनी स्टोन नील होऊन गेला.
बघा, किडनी स्टोनचाही अनुभव घेतला तुम्ही आणि या वेट वाढवण्यासाठी सुद्धा घेतला.
आणि इम्युनिटीचा पण वाढवण्यासाठी पण घेतला.
तुमचा विश्वास बसलाय का?
100% विश्वास.
आता या ठिकाणी आम्ही भाऊ सुद्धा बसलेले. भाऊ, त्यांचा अनुभव तुम्ही रिअल ऐकला आता आहे की नाही? खूप खूप धन्यवाद.